जय जय रघुवीर समर्थ. दशक सहावा, समास दुसरा, ब्रह्म पावन निरुपण. सद्गुरूंपाशी ब्रह्मविद्या अभ्यासावयाची असते. सद्गुरू शिष्यास प्रथम शाश्वत काय आणि अशाश्वत काय याचा निवाडा करून शिकवितात. नंतर शाश्वत जे ब्रह्म त्याचे अनुसंधान ठेवण्याचा अभ्यास करवून घेतात. साररूप ब्रह्म सर्व दृश्यसृष्टीला व्यापून राहते. दृश्यसृष्टी पंचमहाभूतापासून बनलेली आहे. तिचे नाम आणि रूप सतत बदलते, परंतु ब्रह्म मात्र अचल आणि अटळ असते. आपण इंद्रियांच्या कक्षेत वावरतो, त्यामुळे आपणास जे दिसते ते खरे वाटते, परंतु हा अज्ञानातून जन्म पावलेला भ्रम आहे. तो बाजूस सारून सूक्ष्म ब्रह्म कसे पाहावे ही विद्या सद्गुरू आपणास शिकवितात. खरे म्हणजे सूक्ष्म, अदृश्य, अतींद्रिय आणि अविनाशी सद्वस्तू पाहण्याचे सामर्थ्य आपल्या अंगी आणणे हेच समस्त परमार्थ साधनेचे वर्म आहे. जी सद्वस्तू विश्वात व्यापून आहे तीच आत्मरूपाने आपल्या अंतर्यामी वास करते. आपले शरीर पंचमहाभूतांचे गाठोडे आहे. ते विचाराने बाजूस सारले तर स्वस्वरूप शिल्लक राहते. म्हणून श्री समर्थ म्हणतात, विवेकाने देहबुद्धीचा बंध उकलावा आणि स्वस्वरूपासंधान ठेवावे, म्हणजे दृश्य आपोआप ओसरू लागेल आणि मोक्ष प्राप्ती होईल. सारांश: प्रथम अध्यात्म श्रवण, नंतर सद्गुरू वचन पालन, नंतर सद्गुरुचरणी शरणागती आणि अंती त्यांच्या कृपेने स्वरूपानुभव असा हा परमार्थ साधनांचा मार्ग आहे. या मार्गाने जाऊन आत्मसाक्षात्कार झाल्यावर देह प्रारब्धावर टाकावा आणि स्वानंदात राहावे. श्री समर्थ पुढे म्हणतात, शिष्यांनो, जो उपदेश आचरणात आणला असता सायुज्यमुक्तीची प्राप्ती होते त्याची लक्षणे ऐकावीत. या बाबतीत अनेक मतमतांतरे आहेत. त्यांचे ज्ञान मुळीच उपयोगी पडत नाही. धान्य काढून घेतलेले भूस जसे खाता येत नाही, तसे ज्या उपदेशात ब्रह्मज्ञान नाही ते अर्थहीन आहे असे समजावे. रसरहित कडबा कुटावा अथवा लोणी काढून घेतलेले ताक घुसळावे किंवा तांदुळाचे धुवण प्यावे किंवा फळांच्या साली सालीच खाव्यात किंवा रसहीन चोईट्या चोखाव्या किंवा खोबरे टाकून नरोट्या खाव्या, हे जसे व्यर्थ श्रम होतात त्याचप्रमाणे ज्यात ब्रह्मज्ञान नाही तो उपदेश विनाकारण श्रम असतात. शहाणा माणूस सार सोडून असाराचे सेवन करीत नाही. आता गुणातीत असणारे जे ब्रह्म त्याचे वर्णन सांगतो. श्रोत्यांनी आपले लक्ष देऊन ऐकावे.
हे संपूर्ण विश्व पंचमहाभूतांपासून बनलेले आहे, परंतु ते कायम टिकणारे नाही. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते आहेत. सारखा बदल होत राहणे हा विश्वाचा मूळ स्वभाव आहे. हे विश्व निर्माण होण्याच्या पूर्वी आणि ते निर्माण झाल्यानंतर गुणातीत ब्रह्म जसेच्या तसे राहते. हीच खरी शाश्वतपणाची खूण आहे. पंचमहाभूतांपासून निर्माण झालेले जे इतर काही आहेत ते सर्व नाशवंत समजावे. विश्व आले आणि गेले तरी तिच्यामध्ये किंचितही फरक होत नाही आणि तीच सद्वस्तू होय. गुणातीत ब्रह्म तेच आहे. नुसत्या साध्या मानवी दृष्टीने जरी विश्वाकडे पाहिले तरी ते भूत आहे असे आढळते. भूत शब्दास दोन अर्थ आहेत. भूत म्हणजे झालेली आणि दुसरे भूत म्हणजे पिशाच. पहिल्या अर्थानुसार जे झालेले आहे ते बदलते म्हणून त्यास देव असे म्हणतात. देव असे म्हणता येत नाही. दुसऱ्या अर्थाप्रमाणे जे पिशाच आहे त्याला देव म्हणता येत नाही. भूत या नावाने कोणास हाक मारल्यास त्याला वाईट वाटते. मग जो एवढा थोर आहे की ज्याला ज्याचा महिमा ब्रह्मादिकांना सुद्धा कळत नाही आणि जो एवढे विश्व निर्माण करतो त्या परमात्म्यास भूत म्हणणे अगदीच अयोग्य आहे. या जगाचा नियंता पंचमहाभूतांसारखा आहे असे म्हणणे फारच सदोष आहे. आत्मज्ञानी महापुरुष हे सर्व बरोबर जाणतात. मूळ शुद्ध निर्मळ आणि गुणातीत परब्रह्माला या विश्वाचा पत्ताही नसतो. परंतु सच्चिदानंद हा त्या परब्रह्माचा स्वभाव आहे. त्यातील आनंदाला जे स्फुरण असते त्यास माया असे म्हणतात. मायेमुळे परमात्मा ईश्वरा ईश्वररूपाने मनुष्याच्या आटोक्यात येतो. मायेमध्ये अनेक शक्ती वास करतात. त्यापैकी प्रकृती ही एक शक्ती आहे. ती हे शक्त हे दृश्य विश्व निर्माण करते. ती स्वतः अव्यक्त असून सर्व व्यक्तांचे मूळ आहे. तिच्यामध्ये आठ अंगे वास करतात. सत्व, रज आणि तम हे तीन गुण आणि पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते मिळून अष्टधा प्रकृती बनते. प्रकृती सर्व विश्वव्यापी असल्याने व्यक्त अवस्थेस येताना तो सर्वव्यापीपणा सामान्य रूपाने कायम ठेवते. म्हणून जगातील यथावत वस्तूंना दोन अंगे असतात, एक सामान्य अंग आणि दुसरे विशेषांचे अंग. विशेषाला व्यक्ती किंवा रूप असे म्हणतात, तर सामान्याला जाती किंवा नाम असे म्हणतात. सामान्य अव्यक्त असते, परंतु बुद्धीला आकलन होते. अव्यक्तामधून व्यक्त रूप धारण करते. काही काल येथे वावरते, पुन्हा अव्यक्तात नाहीसे होते. प्रकृतीच्या या खेळास दृश्य असे नाव आहे. हे अंतिम सत्य नाही, म्हणून प्रत्यक्ष दिसत असले तरी भ्रमरूपच आहे. ते बाजूस सारून परमात्मा परमात्मा स्वरूपाचा अनुभव घ्यावा.
पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांना परमात्मा आत बाहेर व्यापून आहे. पंचमहाभूतांचा नाश होतो, परंतु परमात्मा मात्र अविनाशीप्रमाणे अविनाशीपणाने तसाच राहतो. जे जे रूप आणि नाम आहे ते ते सर्व ब्रह्मरूप आहे. नामरूपांच्या पलीकडे असणारे जे परमात्मा स्वरूप आहे ते स्वानुभवाने ओळखावे. पंचमहाभूते आणि तीन गुण मिळून अशी ही अष्टधा प्रकृती व्यक्त होते. या अष्टधा प्रकृतीला दृश्य असे दुसरे नाव आहे. वेद आणि श्रुती असे सांगतात की हे दृश्य नाशवंत आहे. निर्गुण ब्रह्म तेवढे शाश्वत आहे. ते ब्रह्म शस्त्राने तोडता येत नाही, विस्तवाने जळत नाही, पाण्यात कालविले जात नाही, ते गतिमान वायूने उडत नाही, ते पडत नाही, चढत नाही, ते घडविता येत नाही आणि ते घडतही नाही. त्याला कोणताही रंग नाही. ते सर्व पदार्थांपेक्षा वेगळेच आहे. ते सदा सर्वकाळ असते. ते निरंतर टिकते. ब्रह्म दिसत नसले तरी ते सर्वत्र भरून राहिले आहे. ते सूक्ष्मपणाने प्रत्येक ठिकाणी व्यापलेले आहे. आपल्या दृष्टीला तशी सवय झालेली असते की जे दिसेल ते पाहावे आणि खरे मानावे, परंतु जे रहस्य असते ते नेहमी गुप्त असते हे समजून घ्यावे. जे इंद्रियांना दिसणारे आणि उघड असते ते असार असते, मिथ्या असते. जे गुप्त असते ते सूक्ष्म असते, ते सार असते, सत्य असते. गुरुदेवांकडून प्रत्यक्ष ऐकलेल्या उपदेशाने हे विवेचन बरोबर कळू लागेल. जे बुद्धीला उकलत नाही ते उकलून घ्यावे. जे इंद्रियांना दिसत नाही ते पाहावे. जे कळत नाही ते विवेकाच्या जोरावर समजून घ्यावे. साधना करून सूक्ष्म ब्रह्म पाहण्याचे, अनुभवण्याचे सामर्थ्य अंगी आणावे. त्यासाठी देहाचे कष्ट पडत नाहीत, मनाचे कष्ट मात्र लागतात. जे गुप्त आहे ते स्वतःच प्रकट करून घ्यावे. जे असाध्य आहे ते कष्टसाध्य आहे ते आत्मस्वरूप साध्य करून घ्यावे. जे अवघड आहे त्याचा चिकाटीने सतत अभ्यास करावा. वेद, ब्रह्मदेव आणि भगवान शेष ज्या ब्रह्माचे वर्णन करता करता थकून गेले, अगदी पराभूत झाले, ते परब्रह्म आपण विशेष प्रयत्न करून साधावे. आपण त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. ते परब्रह्म कसे अनुभवावे असे विचाराल तर त्याचे स्वाभाविक साधन सांगतो. अध्यात्म श्रवणाने ते परब्रह्म प्राप्त करून घ्यावे. ते पृथ्वी नव्हे की आप नव्हे की तेज नव्हे की वायू नव्हे की कोणत्या एका प्र एका रंगाचे नाही. ते व्यक्त नाही, इंद्रियांना दिसणारे नाही, ते अव्यक्त आहे, अतींद्रिय आहे. जे व्यक्त आहे त्यास देव म्हणावे. असा वरवर पाहता अज्ञानी लोकांचा स्वभाव असतो. म्हणून सामान्य जनतेला जितकी गावे तितके देव असतात. अशा प्रकारे खरा देव कोणता हे निश्चितपणे कळले पाहिजे. देव निर्गुण आहे असा प्रत्यक्ष अनुभव आला म्हणजे मग आपण आपल्या अंतर्यामी शोध करावा. माझे शरीर असे आपण म्हणतो, याचा अर्थ अर्थ असा की मी देहाहून वेगळाच आहे. माझे मन अशी जाणीव आपल्याला असते, याचा अर्थ मी मनही नाही. आपल्या देहाचा विचार केला तर तो पंचमहाभूतांपासून बनलेला आहे. एका भूतामध्ये दुसरे भूत विलीन करीत गेल्यास सर्व भूते नाहीशी होऊन शेवटी साररूप अविनाशी आत्मा तेवढा उरतो. देहबुद्धीचा मी कुठे राहतो याचा शोध घे केल्यास त्याला स्थानच नाही असे दिसून येते. मग त्याला पाहण्याचे कारणच उरत नाही. ज्या पंचमहाभूतांचा देह बनला आहे ती भूते आपापल्या ठिकाणी विभागून नष्ट होतात. आपले शरीर म्हणजे पंचमहाभूते एकत्र बांधून तयार केलेले गाठोडे आहे. जर कोणी विचारांच्या साधनांनी ते सोडू लागला सोडू लागले तर ते गाठोडे न सा सापडता विलीन होऊन जाते आणि मीपणाने वावरणारे आपले आपला आपण उरत नाही. केवळ निरंतर टिकणारा आत्मा तेवढा उरतो. जेथे मीपणाला जागाच उरत नाही तेथे जन्म कोणाचा आणि मृत्यू कोणाचा. खरे पाहिले पाहिले असता परमात्म वस्तूला पापपुण्याचा स्पर्श होत नाही. पाप आणि पुण्य, यमयातना यांचा निर्गुणाशी काहीच संबंध नसतो. आपला खरा मी निर्गुण आहे, त्यामुळे त्याच्या ठिकाणी जन्ममरणास स्थानच नाही. मी देहच आहे ही दृढ भावनाच आपल्या बंधनास कारण होते. विवेकाने ती उकलावी. मी निर्गुण आत्मा आहे असे विवेकाने ध्यानात आल्या आल्यानंतर त्याचे अखंड अनुसंधान ठेवावे. त्यातून स्वस्वरूपानुभव उदय पावतो. आत्मज्ञान प्राप्त करून आत्मस्वरूप झाल्यावर देह प्रारब्धावर सोडून आनंदात राहावे. अशा रीतीने देव आणि भक्त यांचे ऐक्य घडून येते. मी देहाचा आहे या भावनेने जीव बांधलेला असतो. विवेक केल्याने त्या बंधनातून तो मोकळा होतो. देहबुद्धी सोडून तो देहाच्या पलीकडे गेला म्हणजे मोक्षपदाला जाऊन पोचतो. निर्गुण आत्माच हा खरा मी आहे असा साक्षात अनुभव येणे म्हणजे जीवनाचे सार्थक होय. हा अनुभव येण्यास पुन्हा पुन्हा विवेक करावा लागतो. झोपेतून जागे झाल्यानंतर स्वप्न जसे आपोआप विरते तसे सारखा विवेक केल्यामुळे दृश्य ओसरू लागते. संधानाच्या मागे लागले म्हणजे त्याचेच नाव अनुसंधान होय. स्वस्वरूप अथवा आत्मस्वरूप हे आपले संधान आहे. त्याच्या मागे राहणे म्हणजे त्याचे सतत चिंतन करीत राहणे. सतत केलेल्या चिंतनाने मन तदाकार होते. अखेर मी आत्मस्वरूप आहे असा साक्षात्कार होतो. आपण स्वतःला स्वस्वरूपात लीन करावे. विवेकाच्या अभ्यासाने आपण स्वस्वरूपाहून वेगळे राहूच नये. स्वस्वरूपात लीन होण्याच्या अवस्थेस आत्मनिवेदन असे म्हणतात. स्वस्वरूपाच्या अनुसंधानाने जीव तरतो. प्रथम अध्यात्म श्रवण करावे, मग सद्गुरूंच्या चरणांची सेवा करावी, पुढे सद्गुरूंच्या कृपाप्रसादाने आत्मनिवेदन साधावे. आत्मनिवेदन साधल्यावर केवळ शाश्वत आत्मवस्तू तेवढी उरते. मी आणि आत्मा एकच आहोत असे ज्ञान होते. श्रवण, मनन, निधिध्यास आणि साक्षात्कार ही चार मार्ग ही चार मार्गाची उपनिषद सिद्ध परमार्थ साधना साधनाच श्री समर्थांनी निर निरनिराळ्या शब्दात इथे सांगितली आहे. या आत्मज्ञानाने जीव ब्रह्मरूप होतो. त्याची संसारातील समस्त दुःखे नाहीशी होतात. नंतर देह प्रारब्धावर सोडून तो मनाने स्वस्थ राहतो. ज्ञानी माणसाची काय किंवा अज्ञानी व्यक्तीची काय, जीवनयात्रा प्रारब्धगतीनेच चालते. आत्मज्ञानी पुरुषास ते कळते आणि अज्ञानी पुरुषास ते समजत नाही. म्हणून ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर ज्ञानी पुरुष आपला देह प्रारब्धावर स्वाधीन प्रारब्धाच्या स्वाधीन करतो. सारांश याला आत्मज्ञान असे म्हणतात. याने समाधान मिळते. जीव परमा परब्रह्मामध्ये विलीन होऊन एकरूप होतो. तो खरा भक्त बनतो. श्री समर्थ पुढे सांगतात, आता जे व्हायचे असेल ते होऊ दे, जे जावयाचे असेल ते जाऊ दे, अशी मनाची निर्भय आणि निश्चिंत अवस्था होते. जन्म मरणाचे भयच मुळी मनातून निघून जाते. संतांच्या संगतीचा लाभ झाला की मुख्य देवाची ओळख होते. ती झाली की देव आणि भक्त एकरूप होतात. त्यांच्या संसारातील हिसकाहिसकी विराम पावते. इति श्री दासबोध श्री गुरु शिष्य संवादे ब्रह्मपावन नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.